Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वरुड रोड येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या हाटेल सितारा बार अॅड रेस्टॉरंट येथे काल रात्री दहा वाजेच्या आसपास मालकावर प्राणघातक हल्ला झाला असून मालकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. काल रात्री दहा वाजेच्या आसपास मद्यप्राशन करण्यासाठी आलेल्या इसमाने बिलावरून क्षुल्लक वादाची सुरुवात झाली. यामुळे नशेत असलेल्या ग्राहकाने बारमध्ये नासधूस करून बारचालक नारायण मंथापूरवार व त्यांचा मुलगा व्यंकटेश मंथापूरवार यांना मारहाण केली. यावेळी मुलगा व्यंकटेश यांच्या डोक्यावर तीसहून अधिक दारूच्या बाटल्या फोडल्याने तो रक्तबंबाळ झाला असून चंद्रपूर येथील मेहरा हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. सध्या राजुरा पोलीस प्रशासनाकडून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आली आहे. अशी माहिती राजुरा प्रतिनिधी अमोल राऊत यांनी दिली. धन्यवाद.
ते जेव्हा गेट फोडला ना, त्याचा ते हात काढताना नाही का कटलं ते.
तेव्हा
हम्म, हम्म, हम्म.
ते मारलं पाहिजे काहीतरी आता.
हे
पुरे वेटर पळून जात यार का.
ते व्यंकटा नाही गेलं ना.
व्यंकी झालं पाहिजे.
एकटीच हो- होतं उभं. तेच आलं अंदर, मग अंदर आलं ना, आता पुरत दिसते पाय ना.
ते लपलं तर काय झालं असतं?
दरवाजा लावला असता काही नव्हतं.
हम्म.
ठेवा लागली.
हम्म.
अरे ते मला चार पाच वेळ फोन झाला मला पण मी होतो तिकडे थांबवलं.
ते मला थांबवून ठेवलं, रु- तू रुकते रहे म्हणून.
ते पाहिलं तर बहुत वाटते का बापू आपल्याला.
हम्म.
ते बाहेर नाही झालं पाहिजे. ते बाहेर गेलं ना गलत झालं.
हे सेटर लाव, सेटर टाकते काय आहे बे, काय आहे बे म्हणून त्याला तर त्याला ढकलते बघ आता.
चप्पल भी नहीं उसके पास. हेलो, नंगा करके घाटे उतारने का बढ़िया.
वो सेटर डाल रहा है वेंकी. हम्म. हम्म.
हॅलो, अंदर आओ. हे सी आपलं सीसीटीव्ही फुटेज बता पहिले. थांब ना, पहिले पाहू दे.
व्यंकटा बाहेर निघाला ना.
आता त्यांना अंदर जाऊन दरवाजा लावून घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
आला बाहेर.
अरे बापरे.
दुसरा हा.
हे मासा.
हम्म. ठेवा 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 बाटल ठेवा.
कानावर शिशी फोडली.
ठेवा.
पाय बी दबवून.
हम्म. झाडू.
राजा हो ना.
हम्म.
ते झाडू मारला.
ठेवा झाऱ्यानं झाऱ्यानं.
आता चौघा इथे एकटं भेटलं. हा, याला बाहेर बंपर मारते मध्ये एकशे चार मारते.
ते साला लपल पाहिजे होतं बाहेर, पागल लवडा साला.
पाहू शकत ना आता.
अरे देवा, कायले फालतू रिपोर्ट दिली माझ्या उद्या आपस मारलं त्याला भोसड्यात लवडा याच्या.
आता विज्ञान सगळं तेव्हा वीट फेकून मारली माहिती का?
कायचं वाद लवडा.
तिथे तसं पण
वेटर लोक काय यार, आतमध्ये लपले यार तुम्ही साला यार वेट. मग नाही तर काय यार, त्याच्या हातात का तलवार आहे का रे? हट गांडू माणसं तुम्ही साले.
बहुत गलत केले.
साला तेवढं
आगे ना ये मादर चोद इसकी माँ की कुछ भी नहीं कर सकता था.
फिर है ना, चार जन थे ना जी भैया ये है लवड़ा, उतना टाइम मिल मिल रहा उनको, वो खड़े हैं यार, खड़े होके वो
मैं, मैं आता था ना, नहीं इसकी माँ चोदता था तो देखो.
हट लवडा, ते ते उभे राहून आहे साले मारतात तर का पाहता यार तुम्ही?
बियरच्या बाटला काढत जातात.
थोड़ा वो मच्छी काटना ही भूल जाता था ये.
हम्म? बियर.
ठेवा पाय ठेवा.
अरे बहुत मारलाय.
चांगलं सांगत आहे ते.
मग ते जा म्हणताय ना, ते समजत आहे, ते जा म्हणताय. गुड थोडं सरक मला घेऊन दे.
तेव्हा वरतून पण तेव्हा पाय तेवढा रक्त निघालं तरी नाही ते बोलतच आहे.
मग ते सांगतच आहे ना, समजवत आहे ना ते.
ब्लडच बहुत चाललं ते.
तुम्ही तर गुडबा थोडं टेम्पो घेऊन घुसायला पाहिजे का भेटते काय? त्याच्या हातात का तलवार होती का? का का तुम्ही माणसं हट. चल त्याला काहीतरी मग गोष्टी करता तुम्ही यार, एवढे मिळून खाता पेता राहता यार लवडा.
मी एकला
एकला नाही यार, एकटा माणूस दहा जण संकट करावं लागते.
ते निघाले खाली नाही लाता ठोकून आपे.
तेव्हा पण ते प्रेमानं वाट प्रेमानं हाक ढकलत, अजून काय पाहिजे यार? तेवढं मार खाऊन प्रेमानं बाहेर काढतात त्याला लवडा. मायाची पुरी फालतू रिपोर्ट दिली जी आपण भेंचोत पहिले आले मारायला पाहिजे मायाचा भोसडा या तिघाले, मग दिलो तो रिपोर्ट आपण. तेवढं समजून बाहेर काढता लवडा ते.
पुरं आहे ना विचार आहे ना, पुरं आहे.
आठ लवडा.
हा बोल ना.
तेवढं मारून ते समजून बाहेर काढताय.
हो, पाठव ना. हो आण नाही. हो ठीक आहे ठीक आहे. हो पाठव पाठव.
बाहेर निघले असते तर काही होत नव्हतं.
या या.
यही निघाले पाहिजे होते.
मग एकच जण का थोडे पाय तगडे आहे हा? त्याच्या हातात राहुल का तलवार आहे का? का तुम्ही बाटला फेकून मारायचे, मला का म्हणलं असता पुरे खाली कर, बिअर बार खाली करून टाकायचे माहित आहे.
काहीच नाही. ते तेवढं कानवर पडले, दोघं जण असते तंगडे धरून पडायला तर खाली पडतात.
चेंज चेंज खाली केलं.
ते अजून पुन्हा ते दारू पिऊन हे पिऊ नाही, तुम्ही पिऊ नाही, तुमचे बसले चांगले त्याले धाड धाड.
त्यालाही बसले असते ना.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.